वाजले किती? 10:30. आता कोण
अरे नुसतं तोंड धुवू आणि इथंच आहे, रिक्षात बसली तर 11 वाजता पोहोचशील सेंटोसाला.
गडी मार बेटा, गडी मार. तुम्हाला तिघांना पण 5 ठिकाणं पाठवलेत पुण्याची, तिथे कुठे जायचं ते ठरवा.
Good morning. Good morning.
ए ते केसराई डॅम मध्ये पण आहे रिसॉर्ट.
Kasar Sai, Kasar Sai.
हा कासर
केस आहे
ए कासरसाई डॅमला आपण जाऊन आलोय.
आणि
बोटिंगचं होतं आणि थोडंसं हे होतं.
ते वाले गेम पण आहेत तिकडे, रशी बिशीला काय ते adventure game.
Good morning friends, welcome to the new vlog. झाली सकाळची वेळ. आपण तर आता व्लॉग एडिट करत बसलो, बट डिस्कशन चालू आहे घरामध्ये की कुठे जायचं आहे फिरायला. बघू ते डिसाईड झालं तर झालं, नाही तर उद्यापर्यंत जाऊ. माझ्या डोक्यात एक आहे काहीतरी. गुड्डी बोलते तिने आंघोळ केली नाही म्हणून तिला आतासाठी रेकॉर्ड नको, बट ठीक आहे. कॉफी तर आली, त्यासोबत गुड्डी पण रेकॉर्ड झाली. चावायला येते का
कुठे चटई उचल बरं का दोनच्या अगोदर.
जादू?
चहा नाही आहे, चपातींचा चिवडा.
मग आलो थांब.
लगेच येशील तर या.
मी जस्ट बाहेर बसलो होतो फ्रेंड, शांततेत एडिट करत. हो, थोडंसं एडिटिंग करू अजून आणि मग नाश्ता करायला जाऊ आतमध्ये. रात्री शैतान रात्री बघूया गुड्डी. भाव्या बाहेर खेळत असताना फ्रेंड्स कुठून तरी तिने ती कैरी आणली ही पडलेली आणि तिने ती अशीच कच्ची खायला लागली. लवकर तू नाही तर अरे बेटा तोंड फुकेल तुझं ते त्याचं लागल्यावरती, तसं नाही करायचं. कुठून आणली तू कैरी ती? कुठून आणला? पण याच्यातून येल्लो पल्प कसं काय पडलं आहे? पिकलंय का पूजा? हे फोडलं पण त्यांनीच आहे का तू दिलं फोडून?
नाही.
जस्ट व्लॉग अपलोड झाला फ्रेंड्स थोड्या वेळपूर्वी, तर आपण जस्ट व्लॉग चेक करणार आहे आता क्वालिटी आणि साऊंड. त्यासोबतच वेळ झाली आहे जेवणाची, तरी राईस केक या फ्रेंड्स, घ्या घ्या फ्रेंड्स, घ्या घ्या. वाजत आहेत फ्रेंड्स संध्याकाळचे 7:45. आपण निघालोय बाहेर ॲक्च्युली मार्केटमध्ये काही भाजी आणायला. दुपारभर आपण घरी झोपूनच होतो, आराम करत होतो. संध्याकाळी म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊ. संध्याकाळी नंतरला उठलो तर मग जस्ट काय करूया विचारत होतो, बसल्या बसल्या बोर होत होतं वगैरे. तेव्हा जस्ट सोनीने आपल्याला एक आयडिया शेअर केली की आज पावभाजी बनवूया, ते पण मी. तर मी पावभाजी बनवणार आहे, त्यासोबत मला हेल्प कोण करणार आहे? सॉरी. तर आपण पहिला तर भाज्या वगैरे आणायला चाललो आहे, त्यानंतरला घरी गेल्यावरती आपण रेसिपी स्टार्ट करू. बरं, पाव पण आपल्याला घेऊन यायचं की बनवायचं घरी?
नाही, बनवायचं.
बरं बरं, आपण पाव पण बनवूया. आता जस्ट 5 मिनिटं अगोदर घरातून निघायच्या वेळेस आहे अकाउंटला गोथ्रू करत होता, समजून आलं की आपण व्हेरिफिकेशन बॅचसाठी अप्लाय करू शकतो यूट्यूबवरती. तेव्हा जस्ट मी आज आत्ता अप्लाय केलं आहे 7:30 वाजता. बघू आता कधीपर्यंत व्हेरिफिकेशन होतं किंवा काय आपल्याकडून पेंडिंग राहतं अकाउंटवरती काय डिटेल्स फिलअप करण्यासाठी. तर फ्रेंड्स, मामी, चकोली आणि भाव्यासोबत पूजा देखील, हे चौघं देखील गेलेत पुढे. मंदिर आहे तिथे, परत तिथे थोडं बसायला जागा आहे, तर थोडं टाइमपाससाठी गेलेत ते तिथे. आपण इथे आलो शॉपमध्ये, तर इथे बऱ्यापैकी आहेत व्हेजिटेबल्स वगैरे. काय घेतलं आतापर्यंत?
काहीच नाही घेतलं, गर्दी आहे, गर्दी आहे.
3 बटाट्याची पावभाजी बनवणार आहे. उगाच समजल्यासारखं करायचं पण घ्यायचं काय पण.
म्हणजे काय हे फ्लॉवर नको, मग अशी पावभाजी ज्यात फ्लॉवर नसणार आहे.
कुठलं पावभाजी फ्लॉवर बघितलं खाताना?
मला काय माहिती असेल पावभाजीमध्ये, मला तर वाटलं फ्लॉवर वगैरे जात असेल, बट नसेल जात तर नसेल जात.
नाही.
स्पॉन्सरशिप पण सोनीच करते भाजी बनवण्यासाठी.
कोणी नाही करत आहे.
अच्छा मामी. तर फ्रेंड्स आता आपण भाजी घेऊन निघालोय बाहेर. या भाजीमध्ये काय काय, शिमला मिरची, बटाटे, गाजर आणि वाटाणे, बरोबर.
वाटाणा आणि कसं पाव आणायला?
जस्ट निघालोच होतो तर फ्रेंड्स इथे बाजूलाच बसले सगळे.
मी भाजी बनवून घ्या, पाव आणतो आम्ही.
तर फ्रेंड्स इथे हे गणेश मंदिराच्या पाठच्या साईडला बघा, इथं बसल्यासारखं कट्ट्यासारखं आहे आणि सगळेच बसले मॅच बघायला बसल्यासारखे. बरं पण वाटते कारण की इथं हवा पण फार चालू आहे ना.
आता तर काहीच नाही, थोड्या वेळाने अजून लय गर्दी. एवढे जण बसतात की उठवायला पोलीस येतात कधी कधी.
खरं
एवढे हा मध्ये मध्ये इथे बसू देत नव्हते माहितीये का, पण वापस चालू केलं वाटतं.
बापरे. असं पण नाही की फक्त माणसंच बसले, सगळे लेडीज, कॉलेज स्टुडंट, क्लासेसवाले, पोरं पोरी सगळे बसले तिथे.
हा सगळे बसतात.
तर सुप्रियाताई आणि मी आता चाललोय वडापाव आणण्यासाठी. बस इथं बसल्या बसल्या थोडंसं टाइमपास म्हणून. दोन्ही काय खाणार आहे? मंचुरियन पाव.
म्हणजे चायनीज भेळ, चायनीज भजीला इथे मंचुरियन बोलतात.
आम्ही तुम्ही
नाही, वडापाव.
पूजा
मंचुरियन आणशील ना तर चटणी ती वेगळी त्याच्यावर टाकायला नको सांगू.
डोसा किंग करून अजून एक शॉप आहे, त्यामध्ये जस्ट आपण बघू की काय अवेलेबल आहे का आपल्यासाठी, ॲज if dosa किंवा काहीतरी जे भाव्या एन्जॉय करू शकेल. Because भाव्याला आपण जमेल तितकं आता थोडं तरी जंक फूड पासून लांब ठेवू. तर डोसामध्ये अच्छा आतमध्ये बघू काय खाणार बेटा रे एक प्लेन डोसा आहे. तर फ्रेंड्स इथे आपला लोणी डोसा बनतोच आहे. आपण जस्ट जाऊ पटपट आणि दुसऱ्या पण काही गोष्टी आहेत ते घेऊन येऊ स्नॅक्स, म्हणजे आपल्याला मग जास्त इथं वेट नाही करावं लागणार. तर आपण पहिला बाकीच्या गोष्टी घेऊन येऊ. आता इथून फ्रेंड्स बऱ्यापैकी बाकीचे सगळे दुकान ऑलमोस्ट बंद झालेत आणि जे मंचुरियन वगैरे पाहिजे होतं सोनीला, पूजाला ते अवेलेबल नाही आहे. तर आपण असं डिसिजन घेतलं आपण की आपण सगळ्यांसाठी वडापावच घेऊन जाऊ. तर इथे श्रीपाद वडेवाले करून आहे, तर इथून आपण घेऊन जाऊ सगळ्यांसाठी एक वडापाव. जस्ट आपण इथे उभाच होतो फ्रेंड्स, नंतर समजलं की कदाचित ती लाईन आहे वाटतं वडापाव घेण्यासाठी. तर जस्ट लक्ष गेलं फ्रेंड, नोटिफिकेशन आलं आपल्याला यूट्यूबकडून, व्हेरिफिकेशन बॅच अप्रूव्ह झाला. I think 20-25 मिनिट्समध्येच आपलं व्हेरिफिकेशन बॅच अप्रूव्ह पण झाला आणि आला देखील. आता चॅनलवरती आपल्याला टिक दिसत असेल समोर नावाच्या पुढे. जे आपण गेस केलं होतं ही लाईन असणार आहे वडापावसाठी, ही ॲक्च्युअली लाईन आहे आणि सगळी पार्सलवाली लाईन आहे. आपलं पार्सल भेटलंय फ्रेंड्स, एक एकच घेतलाय, टेस्टसाठीच घेतला ना आपण, कारण की घरी गेल्यावरती मी तर पावभाजी बनवणार आहे आणि ऑफकोर्स सगळे पोट भरून खातील हीच आशा.
केस काळा तिला
<laughs> वडापाव तर घेतले, पण त्यासोबतच आपलं जे पार्सल हे पण होतं, स्पंज लोणी डोसा, तो पण रेडी आहे. Thank you. Manchurian भेल वगैरे चायनीज कुठे स्टॉल नव्हता विचार.
काय आणलं?
वडापाव.
वडापाव सगळ्यांना येतो.
मग हात काय?
या ते लोणी डोसा आहे भाव्यासाठी. आणि त्यासोबतच जे सगळ्यांना शेअर करतो आपण, पूजा आम्ही चोकोली आपला यूट्यूबवरती व्हेरिफिकेशन बॅच अप्रूव्ह झाला.
हा. ए वा, कॉंग्रॅच्युलेशन्स बाबू, अभिनंदन.
खरं
किती खोटं खोटं बोलल्यासारखं.
खरं खरं.
हां, व्हेरिफिकेशन बॅच बघ चॅनलच्या नावावरती, बघ
हा बघू दे.
चॅनलच्या नावावर.
हे अशी हे झालं, खरं झालं बाबू. कॉंग्रॅच्युलेशन्स बाबू.
Party.
Thank you, congratulation Sony.
राहू दे, हा नाही दे. कॉंग्रॅच्युलेशन्स Babu.
Thank you, thank you मामी.
हा पार्टी बिर्टी तसलं काय नसतं ह्याच्याकडं.
Congrats,
Thank you.
हा रोज वडापाव चारणार आपल्याला, आपण वडापावच खायचा.
congratulation Buggu, congrats Buggu, congratulation तुम्हा सर्वांना फ्रेंड्स. आता बघू, आता हे तर असे छोटे छोटे स्टेप्स आहेत आपले.
इथे बस, खाली बस, खाली बस.
अजून खूप काय अचीव करायचं, अजून खूप काय शेअर करायचं, अजून खूप काय डिलिव्हर करायचं आहे. आणि होप ते आपण वेळेवरती करत राहू आणि ते तुम्हाला आवडत पण राहील.
नाही देत ग तो.
का काय
लाल चटणीचं दे ना ते मला बघू.
पार्टी अजून काय?
पार्टी?
बाबू तू 100 kg दिले नाही, कमीत कमी याचे तर दे. हे तर मोठं सेलिब्रेशन मी बनवते, तू कसली पार्टी देतोय?
पावभाजी बनवतो ना आपण आता. पार्टी काय आहे सोनी? पार्टी 2-3 तासात संपणार खाऊन.
आता उद्या सेंटोसा पक्का. हा उद्या सेंटोसा पक्का.
पक्का सकाळी झालं.
अरे उद्या फ्रेंड्स, उद्याचा पक्का आपण उद्या चालले सेंटोसा पार्कला.
ए मग झोडिओ मध्ये जायचं मला.
काय कशाला?
झोडिओ मध्ये जायचं मला, ते हिला स्विमिंग ड्रेस घ्यायचा.
ते किती वाजता निघायचं सेंटोसाला मग?
सकाळी लवकर जावं लागतं, 10 वाजता काहीतरी ओपन होतं ना.
कितीला उघडतं? मग आपण 8, 8:30ला निघू
हो, निघाला हा.
का?
तिथेच्या 15 मिनिटाच्या अंतरावर निघाला तू.
गाडी आपल्याला हळूहळू न्यावी लागणार आहे तुमच्यासाठी, फास्ट नाही जायचं आहे.
गाडीने जायचंय.
काल कसं गेलो माहिती आहे ना, हळूहळू.
हे बाबा कसला इरिटेट करतो हा, माहिती असं जोरात ओरडू वाटत होत.
<laughs>
चालव 10च्या पण स्पीड कमी.
एक मग आता ही गाडीवरती तर कसं नेणार?
मी तर असं वाटायचं की उतरते आणि मी चालत जाते.
वडापाव सुकोली
छान आहे.
काय
आम्ही सांगा, मी पहिल्यांदाच टेस्ट करतो.
काय
सोनी वडापाव,
छान आहे.
पूजा
तुला नाही आणला.
पाण्याची बॉटल आणायची ना.
कसं आहे? नको तुला वडापाव नको बेटा. व्हेरी गुड, सॉफ्ट आहे, क्रंची आहे, पाव पण मस्त वडापाव आहे. तर जस्ट फ्रेंड जवळच्या शॉपवरून आपण घेतली एक पाण्याची बॉटल. सध्या आपल्या बसायसाठी मॅट हेच आहे चप्पल. आणि त्यातच सुप्रिया आणि मामी दोघं पण इथेच वाटाणे सोलत बसले. आता थोड्याच वेळात आपल्याला जॉईन पण केलंय गुड्डीने.
गुड्डी बघ, गुड्डी बघ, गुड्डी बघ.
हे कोण आलं?
आपल्या चॅनलवरती जा.
आम्ही HarshPuja आणि टीका आली आहे. ते पण Congrats
ठीक आली आहे.
Thank you Guddi.
Babu.
Verification batch बघा, अप्लाय मी 7:32 वाजता केलं रिक्वेस्ट आणि आपली रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली 7:55ला. म्हणजे मोजक्या 20-25 मिनिटात आपली व्हेरिफिकेशन बॅच आली पण अकाउंटवरती. प्रोसिजर असतेच फ्रेंड्स ॲक्च्युली कमी वेळाची, एवढंच की आपलं अकाउंट 100K subscriber फॅमिलीनी परिपूर्ण पाहिजे, म्हणजे कंप्लीट झाले पाहिजे आणि ते व्हॅलिड असले पाहिजे. ते यूट्यूबचं काय व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे ते सगळं चालतं, आपलं अकाउंट वगैरे चेक करतं, काय काय प्रोसिजर आहे त्याची
लडकी दीवानी.
पाणी हवंय
कंप्लीट होतं आणि मग आपल्या अकाउंटला येतं व्हेरिफिकेशन बॅच, जे आता अकाउंटला आपल्या आलंय. त्यासाठी खास करून तुम्हाला देखील कॉंग्रॅच्युलेशन्स. मी करतो, मी कापतो, मी पटपट पटपट मी कापतो.
ते हो, तू फोडणीला टाक, कुकरला लाव पटापट, आम्ही खाऊ.
हा, कट करूनच ठेवायचं.
भाजी कापायला चालू करतो तितक्यातच गुड्डीने आणले पाव.
चल ना गुड्डी.
बोलो बोलो, किधर जाने का, बोलो किधर किधर.
तर आपण पहिले सगळ्यात पहिलं शिमला मिरची कापायला घेतली आणि सोनी बोलती की ह्याची साईज आपल्याला एवढी एवढीच पाहिजे. हा,
मी काय बोलते, कुठे जायचं? नाही, उद्या
मम्मी पण ती म्हणते त्याला.
सेंटोसा पार्क
तरी
कुठे राहतं जाऊ, इथून राहून जाऊ.
मग लग्न होईल, तुम्ही काही येणार नाही का?
म्हणजे लोणावळा टाईप रे.
उद्या सेंटोसाला जाऊन येऊ ना, ते बघू पुढच्या वर्षी.
अरे बहुत पैसा है, बहुत पैसा है.
आत्ता जाऊया की पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या.
हे माझे नाही. कशाला काढते का तू?
आपल्याला कापायला सांगून मी एकच शिमला मिरची कापले, बाकी सगळी सोनीच कापत बसले. पूजा, भावे आणि गुड्डी चालले झुडिओमध्ये. जसे की मगाशी मामी आणि चकोलीने सोलून टाकले होते, म्हणजे सुप्रियाताईंनी सोलून टाकले होते, तर ते तर ऑलरेडी आले त्याच्यामध्ये. बटाटा सोलायचा आहे आता.
सोमली या ग बबड्या. हॅलो हॅलो.
सोनी एवढी साईज ठीक आहे का? बटाटे, गाजर वगैरे, गाजर तर सोनीनेच कापून टाकले. आता पण एक तिने कापून टाकलेले, एक मी कापून टाकला याच्यामध्ये.
हे उचलून ठेव ना पहिले.
बघितलं फ्रेंड्स अरेंजमेंट सगळे. एक ग्लास, दोन ग्लास,
भाजी पसरव बरं हाताने अशी. बस झालं पाणी. अजून थोडा का टाक, अर्धा ग्लास टाक. ठेव शिजायला.
ते 3.5 ग्लास आपण याच्यात पाणी टाकलंय आणि आता हे बॉईल करायला
पहिलं गॅस पेटव ना.
टाकलं याचं झाकण. आता किती सीट्या होत याच्या सोनी?
त्याच्या ना कमीत कमी जास्त शिजलं पाहिजे व्यवस्थित, 7, 6-7 तरी.
7.
पुन्हा गाजर आहे ना थोडासा कडक कडक येतो, शिजलं पाहिजे नीट.
आता टाइम आहे फ्रेंड्स कांदा कापायचा. कांदा आणि
टोमॅटो.
तर आता वेळ कांदा आणि टोमॅटो टाक. तर आता वेळ आहे कांदा आणि टोमॅटो कापायचा.
कांदे टोमॅटो झालेत कापून. आत्ताच लक्षात आलं की आपण सगळं काहीतरी घेतलंय, पावभाजीचं सामान जे काय लागणार आहे ते सगळं इंग्रेडियंट्स पण आपण तयार करून घेतलेत. बट मेन गोष्टच राहून गेली ते म्हणजे सोने पावभाजीचा मसाला. तो मसालाच नाही आहे का? एकदा सोनी चेक करणारे आहे का? नसेल तर मग गुड्डी आहे ना,
घेऊन यावा लागेल, कुटीला वेळ लागेल.
बघू. सगळं काय टाकलंय आवरून फ्रेंड्स इथे. आता लास्ट सिटी असेल नाही,
13 पूर्ण नाही झाला ना, अर्ध अर्ध मध्ये पाणी जिंजर गार्लिक पेस्ट.
13-14 झाले असतील. तेवढं एक पॅकेट पूर्ण पाचवलं. अच्छा, सोनी यासाठी पण स्पॉन्सरशिप घेऊन आली आहे सोबतच. एक पावभाजीचा पॅकेट घ्यायला आलो फ्रेंड्स, छोटा पावभाजी मसाल्याचा
गुगल पेचा नंबर देऊ का तुला? पाठव मला.
आणि जिंजर गार्लिक पेस्ट. कुकर करून टाकलं ओपन फ्रेंड्स एकदा आधी सगळी हवा गेल्यानंतर. आता याला स्मॅश करायचं एवढंच की स्मॅशरच्या ऑप्शन्समध्ये आपण हा ऑप्शन निवडला. हे कंटिन्यू करूया आपण स्मॅश करायचं. तसं पण ऑलमोस्ट 70-80% स्मॅश झालंच आहे. आता त्या अगोदर आपण जे तिथं आता टोप टाकलाय, फोडणी द्यायची आहे. सोनी जस्ट पटपट जाऊन दुकानामध्ये बटर घेऊन आले.
बटर काप अर्धा ह्याच्याने आणि त्याच्यामध्ये टाक.
हां,
तिकडचा टाक, तो जास्त आहे. तेल पण टाकूया थोडं ना, नुसत्या बटर मध्ये नको.
की पहिलं तर बटर पूर्ण स्प्रेड करून घेऊ. थोडंसं याच्यामध्ये 1-2 चमचे फ्रेंड्स तेल पण ऍड केलंय.
एक कांदा टाकून बघ बरं, तुकडा गरम झालाय का?
तर आपण जसे कांद्याचा तुकडा टाकून बघू बॉईल झालाय का, म्हणजे ते गरम झालंय का.
हे एवढं खेळायची गरज नाहीये, ते गरम झालेलं कळत असते. एक टाकून बघून, दोन टाकून बघू, म्हणतील चांगलं आहे यांचं.
अरे अख्खा गॅस पावभाजीतच वाया घालव.
झालंय गरम, टाकते ते हे टाक.
टाकायचं असंच.
हा
अरे कांद्याचा तर आवाज नाही आला टाकल्या टाकल्या.
कांदा अर्धाच टाका.
तर आतापर्यंत फ्रेंड्स आपण भाज्या कापून घेतल्या होत्या, ज्यात होते वाटाणे, गाजर, बटाटे, शिमला मिरची बारीक बारीक करून घेतलं. त्या सगळ्यांना कुकरमध्ये लावलं, त्यानंतर त्याला उकळवलं बॉईल 13 शिट्या, नंतरला त्याला स्मॅश करून घेतले. त्यासोबतच आपण दुसरं भांडं टाकलंय, त्याच्यामध्ये 3 कांद्याचे कापले होते बारीक बारीक, ते टाकलेत आणि त्याच्यासोबत टाकले अर्धा बटर, पूर्ण लादीतून अर्धा बटर टाकलाय. कोणती ही वाली,
हा
त्याच्यामध्ये झाले पूर्ण टाकायचे,
अर्धी
त्याच्यात अर्धी जिंजर गार्लिक पेस्ट, केवढं टाकायचं
टाक, जास्त टाक. बस 1-1.5 चमचा गेला असेल, जास्त नाही.
बस.
ते फक्त कलरसाठी, ते जास्त एवढं तिखट नसतं.
कांदा लसूण मसाला किती?
पावभाजी, पावभाजीची भाजी हे बघा.
टाक अजून. हा बस बस,
सोनी जास्त पडलं तेव्हा, सोनी जास्त पडलं की बरोबर आहे.
अजून एक पाठवताय, दोघांपैकी कोणता चांगला आहे ते विचारतायत.
बरोबर आहे बरोबर.
हो, बाब्यासाठी स्विमिंग कॉस्ट्युम ट्राय करतात. त्याच्यानंतर धने पावडर, ते पण तेवढंच टाकलं.
तू चमच्यावर नको टाकू, ते जात.
हा, थोडंसं टाक अजून.
आता
बस झालं, बस झालं.
पावभाजी मसाला किती?
पूर्ण टाकतो, थोडंच आहे त्याच्यात.
सगळाच टाकू?
हा, सगळं टाक. अजून ते फोडून पॅकेट पण अर्धा टाकायचं. हळद टाकते बघ, ते काढून ठेवलेली.
किती टाकायची?
हे बघ, इथे काढून ठेवली त्याच्यात टाक.
अच्छा, एवढीशी हळद, थोडीशी हळद बस.
बस झालं, बस झालं, सोड.
मला असं वाटतं थोडंसं अजून.
मसाला भाजू दे.
गॅस केला आहे आता फास्ट आणि आपण आता याला पटपट परतून घेतो. मला मसाला लागला चालेल.
हा,
अरे आता किती पाणी ॲड केलंस तू?
एक ग्लास, एक ग्लास अजून करायचंय.
हां, एक अजून एक स्विमिंग कॉस्ट्युम ट्राय केलाय.
कोणता चांगला आहे?
दोनच भेटले आहेत, वरचा वालाच ठीक आहे मग.
हम्म. बस झालं ना एवढं पातळ?
मला काय माहिती,
हा, बस झालं.
<laughs> मला विचारते. तर फ्रेंड्स मीठ किती आहे? दोन अडीच अडीच चमचे मीठ पडलंय ना?
अडीच चमचा नाही, एक चमचा असेल.
एक प्रॉपर मोठा चमचा मीठ.
बस, हो गया. अर्धा ग्लास थोडस पाणी टाक आणि उकळून दे मस्त, आणि मग वरून कोथिंबीर टाकायची. झालं पावभाजी.
झालं एवढंच.
हा,
आता बस थोड्या वेळाने आपली पावभाजी रेडी असेल फ्रेंड्स.
अर्धा अर्धा.
आता अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि त्यानंतर आपली पावभाजी रेडी झालेली असेल.
फूड कलर टाकायची गरज नाही, चटणीने.
ऑलरेडी कलर आलाय.
हा, त्या लाल तिखाने.
करून टाकलाय अर्धा ग्लास पाणी ॲड. आता बस आला, त्याला उकळू द्यायचा. हां,
उकळू द्यायचं आणि वरून मग कोथिंबीर टाक.
त्याच्यानंतर आपण खायला बसू पावभाजी. तू कन्फर्म केलंय का त्याचा कपडा वेगळा आहे ते स्विमिंग कॉस्ट्युमवाला?
ते पण चांगलं होतं.
अच्छा, पण ते म्हणजे शॉर्ट होतं ना जरा मांडीच्या वर, मग ते ओनात बिनात तिला ऊन लागणार आहे त्याच्यामुळे.
हा मग, हा मांडीच्या वरती म्हणजे ते स्विमिंग. ठीक आहे चालेल, मग ब्लूवाला घेतलं, ब्लूवाला घ्यायचं आम्ही.
हां, तसं कसं ती स्लाईडवर तर बसणार नाहीये, तर मग
ठीक आहे चालेल. त्याच्या आतमध्ये खालून आम्ही लहान मुलांचं फक्त.
तुझ्यासाठी ठीक आहे, चालेल. चल बाय.
हा.
या लवकर घरी, मी पावभाजी बनवली.
हो हो, ठीक आहे, येतो आम्ही.
हां, हे हॅलो हॅलो, कोल्ड्रिंक घेऊन ये जमलं तर.
हा, येतो हा.
हां, चल बाय. तर फ्रेंड्स ऑलमोस्ट 10 मिनटं झालेत आपण याला बारीक मीडियम म्हणजे बारीक गॅसवरती आपण ठेवलं. तोपर्यंत मी जस्ट आपला गेम खेळून घेतो थोडंफार. आणि out out out, this was not expected यार. नो बॉलवरती बोल्ड केलं त्याला, नाही भेटणार. परत नो बॉल, शेट.
लास्ट बॉल बॉल. आणि यासोबतच आपण मॅच पण जिंकलो फ्रेंड्स. त्यासोबतच बुगी आली आहे घरी. हा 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 स्विमिंग वाला आहे. कितीला पडले काय पण?
1000. 1000 खर्च 1000 रुपये.
ती महिन्यातून तीनदा आपल्याला स्विमिंग पूलमध्ये जायचं कोणत्या ना कोणत्या तरी. ह्याचा प्रॉपर उपयोग करायचा आहे, ह्याला असं सोडायचंच नाही. बंद करायची. कंप्लीट झाली आपण बनवायला घेतलेली पावभाजी. आता हे बनवली का मी एकट्याने नाही, माझ्यासोबत सोनी होती, सुप्रियाताई होती. स्टार्टिंगला पूजाने थोडंसं कट करायला थोडंसं हेल्प केली अँड गुड्डीनी पाव आणले, भाव्याने केलं काय ना काहीतरी तिच्याकडून पण कॉन्ट्रीब्यूट, मामी पण होत्या घरी. It's by everyone and we all will enjoy this. Gas पण आपण आता जस्ट बंद करून टाकलाय. पावभाजी रेडी आहे. कोण कोण जेवायला बसणार आहे? बघू बघू, तू खाना बेटा.
मी तर जेवण आले बाबा.
डॅडाची पावभाजी बनवली.
त्याने चिकन एकदा बनवलं होतं गुड्डी, तेलाची वाटी एवढा 2-3
थोडी एकच स्टोरी गेले 100 वर्ष सांगत चालली आहे.
आता
प्लेट्स वाढण्यात आले आहेत फ्रेंड्स आणि आपण सगळे बसलो आता जेवायला.
काढायचं बाहेर.
कसे आले सॉरी?
कोल्हापुरात खाली.
हा सॉरी
छान आहे ना? छान झाली.
चकोली
खूप छान झाली.
खोटच वाटतंय बोलल्यावर. गुड्डी,
अरे खरंच खूप छान झाली.
मस्त झाले बाबू,
पूजा
मी अजून खाल्ली नाही हर्ष.
खरंच छान झाली है ना, बाहेर बनवल्यासारखे.
बघू बेटा कसे झाले? हा व्हेरी गुड बेटा. खा
फक्त पाव गरम करा.
पावभाजीवाले भैया
क्या
गाडा मालक.
गाडा मालक पाव गरम करायचे राहिले.
काय गुड्डी बोललेली आवर्जून की मी करते करून.
करतीये.
नाही नाही बोला बाबा.
तर फ्रेंड्स सगळ्यांनी बनवलेली पावभाजी ऑफकोर्स टेस्टी झाली असेल. आता सगळे बसून जेवतोच आहे. विश की तुम्ही पण एकत्र असता इथे, म्हणजे आपण सगळ्यांनी पावभाजी सोबत बसून खाल्ली असती आणि ऑफकोर्स तुमच्याकडून पण रिव्ह्यूज भेटलेच असते की कशी झाली आहे पावभाजी. येईल तो पण वेळ लवकरच. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. बाय.
ए, ते बघ, ते बघ, बाय.
ए बाय. फ्रेंड्सला दे, फ्रेंड्सला दे. घ्या फ्रेंड्स, घ्या पावभाजी, घ्या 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 घ्या.
खूप आहे.
खरी पावभाजी तर यांनाच आवडली, फक्त भाजीसोबत खात होते. आपण पण एकदा टेस्ट करून बघू कसे झाले. जशी मगाशी म्हटली की ॲक्च्युअलमध्ये पावाला बटर असला पाहिजे होता, अजून मजा आली. हा जा माझ्यासाठी 4 पाव गरम कर.
डाळाकडे डाळाकडे.
कशी होती?
दोडक्याची भाजी होती.
छान बनवले.